आजवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा खरपूस समाचार घेणारे, ज्यांचा सर्वात भ्रष्ट म्हणून प्रचार केला तेच raj thackeray काँग्रेस आणि राष्ट्रवादीचीच मदत करणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेचा एक उमेदवार लढत नसला तरी राज ठाकरेंचा सभांचा धडाका मात्र सुरू होणार आहे. पाहूयात यावरचा टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
की यांच्या विरोधातच तुम्ही उतरलं गेलं पाहिजे, यांच्या जे काही प्रचार करायचा आहे तो यांच्या विरोधातच झाला पाहिजे, त्याचा फायदा व्हायचा त्यांना होऊन जाऊन देत. आपल्याला आता या क्षणाला काही फरक पडत नाहीये.
याआधी राज ठाकरेंनी मनसेच्या कार्यकर्त्यांना भाजप विरोधात मतदान करण्याचं आवाहन केलंच आहे, पण आता raj thackeray उघडपणे जाहीर सभा घेऊन मोदींच्या विरोधात प्रचार करणार आहेत. सातारा, सोलापूर, नांदेड, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, बारामती, उत्तर मुंबई, मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबईत सभा घेणार असल्याचं कळतंय.
हे आज देश धोक्यात आहे आणि आज देश धोक्यात असताना तुम्हाला मी जे आता सांगितलेलं आहे की यांच्या विरोधातच तुम्ही उतरलं गेलं पाहिजे, यांच्या जे काही प्रचार करायचा आहे तो यांच्या विरोधातच झाला पाहिजे, त्याचा फायदा व्हायचा त्यांना होऊन जाऊन देत. आपल्याला आता या क्षणाला काही फरक पडत नाहीये. तुम्ही सगळेजण विधानसभेच्या तयारीला लागा, एवढंच फक्त मी आज तुम्हाला इथे सांगण्यासाठी म्हणून आलेलो आहे. कारण ही काय माणसं अशी अशी सुधारणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा विचारलं जाईल तेव्हा तुम्ही ह्याच गोष्टींची उत्तर द्यायची आहेत. हे सगळं बाहेर काढा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट पुन्हा एकदा समजावून गुढीपाडव्याला सांगेन.
विशेष म्हणजे raj thackeray वर्षभरापासूनच मोदींच्या विरोधात अधिकच आक्रमक झालेत.
अख्ख्या देशाशी खोटं बोलतायत का? खोटं बोलतायत कारण ह्यांना निवडणूक जिंकायची आहे. निवडणुकीमध्ये आमच्या जवानांचा वापर करायचा आहे. हे संपूर्ण षडयंत्र तुम्ही नीट ओळखलं पाहिजे की आपण ज्या ज्या काही गोष्टी बोललेलो आहोत ह्या सगळ्या फेल गेलेल्या आहेत, सगळ्या अपयशी ठरलेल्या आहेत. मग ते मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, दोन कोटी रोजगाराच्या गोष्टी असतील वर्षाला, नाही तर इतर सगळे जे काही सगळे ते आता माझ्या पुढच्या पुढच्या भाषणामध्ये येतीलच सगळ्यांचे वावडे. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून दाऊदला वापरता नाही आला, राम मंदिर वापरता नाही आलं. आता ते एन राम ते आहेत ना हिंदूचे, त्यांच्याकडे सगळे राफेलचे, म्हणजे राफेलचे पेपरच चोरीला गेले.
का देश आहे का काय गंमत? म्हणजे मला असं वाटायचं सत्तर ऐंशीच्या दशकातले हिंदी चित्रपट पाहिल्यावरती हे काही दाखवतात, आता वाटतं खरं आहे.
मनसे लोकसभा निवडणूक लढवत नाहीये, त्यामुळं स्वाभाविक आहे राज ठाकरेंच्या सभेचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीलाच होणार.
मनसेचंच मनसेच्या सभा आता राजसाहेब ठरवतील कुठे कुठे घ्यायच्या किंवा काय घ्यायच्या, त्याच्या संदर्भातलं नियोजन पातळीवर सध्या अजून चालू आहे. अजून कुठे एक्झॅक्ट सभा घेणार हे मला कल्पना नाही आहे, पण सहा तारखेला शिवाजी पार्कला सभा आहे एवढं नक्की.
धन्यवाद त्यांना मी धन्यवाद देतो की ते अतिशय निकराची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधी करतायत आणि आज सर्व फोर्सेस जे आहेत त्या हुकुमशहाला सत्तेतून बाजूला करण्याकरता सर्वांनी आपली ताकद एकत्रित केली पाहिजे.
ज्या ज्या राज्यांमध्ये नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये पक्ष आहेत, आज या या क्षणाला आमची महाआघाडी नसली तरी निवडणूक झाल्यानंतर जे जे घटक हे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये आहेत त्यांना एकत्र करून आम्ही नरेंद्र मोदींना सक्षम असा पर्याय उभा करणार आहोत.
मनसेची ही राजकीय दिवाळखोरी आहे की दोन हजार चौदामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला होता आणि आता ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीला ते पाठिंबा देत आहेत. आणि त्यामुळे यातून त्यांची जी काही राजकीय दिवाळखोरी आहे ती महाराष्ट्राच्या जनतेसमोर येते.
सध्या राज ठाकरेंचं मिशन भाजपचा पराभव हाच आहे. अजून सभेच्या तारखा निश्चित झालेल्या नाहीत, पण गुढीपाडव्याच्या मेळाव्यात तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. आता राज ठाकरेंच्या सभेनं काँग्रेस राष्ट्रवादीचा किती फायदा आणि भाजप शिवसेनेचं नुकसान किती हे तर निकालाच्या दिवशीच कळेल.
स्वतंत्र व्यासपीठावरती मनसेकडून सभा घेण्यात येणार आहेत. या सभा जर आपण पाहिल्या तर ज्या ज्या ठिकाणी आघाडीचे मोठे उमेदवार आहेत त्या ठिकाणी ह्या सगळ्या सभा ज्या आहेत त्या स्वतः raj thackeray घेणार आहेत. त्यामुळे साहजिकच आहे हा उघड पाठिंबा जरी नसला तरी छुपा पाठिंबा जो आहे तो समोर येताना पाहायला मिळतोय आणि कुठेतरी मनसे पक्ष जो आहे तो चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न raj thackeray करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन संतोष बोराडेसह विनायक डावरू, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
आता मनसेनं जर उघडपणे मदतच करायची ठरवलेली आहे तर मग मतांची टक्केवारी पाहणं देखील महत्वाचं ठरेल. टीव्ही नाईन सी वोटरच्या पोलमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी काटे की टक्कर दाखवण्यात आली, त्यामुळे एक एक मत महत्वाचं असेल. विधानसभेची मतांची आकडेवारी नेमकी काय आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. दोन हजार नऊच्या विधानसभेची मतांची टक्केवारी जर आपण पाहिली तर काँग्रेसला एकवीस पूर्णांक एक टक्के, राष्ट्रवादीला सोळा पूर्णांक सदतीस, मनसेला पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के, म्हणजे एकूण ही टक्केवारी होते त्रेचाळीस पूर्णांक अठरा टक्के. तर दोन हजार चौदाच्या विधानसभेची मतांची टक्केवारी आपण पाहूयात. काँग्रेस अठरा टक्के, राष्ट्रवादी काँग्रेस सतरा पूर्णांक दोन टक्के, मनसे तीन पूर्णांक तीन पूर्णांक सात टक्के आणि एकूण टक्केवारी जर आपण पाहिली तरी टक्केवारी कमी झाली अडतीस पूर्णांक बहात्तर टक्के. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.